हॅलो आणि नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Suvarnache Jag आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण बनवतो एकदम चविष्ट, आरोग्यदायी आणि थंडीसाठी एकदम परफेक्ट अशी रेसिपी चणा डाळीचा हलवा, आणि तोही एकदम कमी साहित्यामध्ये आणि एकदम चविष्ट. याला कोणीही खाऊ शकतात, लहानपासून मोठे. तर जर तुम्हाला संपूर्ण रेसिपी बघायची असेल तर प्लीज व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला बघा, मी एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे आणि तिला व्यवस्थित स्वच्छ धुवून 2 तास व्यवस्थित भिजवून ठेवलेली होती. तर आता आपण त्याला काय करूया, 2 तासाच्या नंतर मिक्सरच्या जारमध्ये मी असं काढून घेते आणि याला व्यवस्थित काय करायचं, आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. यामध्ये अजिबात पाण्याचा वगैरे वापर करायचा नाही आहे. तर बघा, 2 तासाच्या नंतर आपली डाळ भिजलेली आहे आणि मस्त मी वाटून घेतलेली आहे एकदम बारीक. आता मी कढईमध्ये 3 ते 4 चमचे तूप घातलेलं आहे आणि यामध्ये आपण काय करूया, डाळीचं मिश्रण काढून घेऊयात. तर बघा, संपूर्ण मी डाळीचं मिश्रण यामध्ये असं काढून घेतलेलं आहे. आता याला काय करायचं, आपल्याला मंद आचेवरती भाजायचं आहे. तर याला भाजायला उशीर लागतो, कारण आपल्याला अजिबात घाई करायची नाही आहे. हे मिश्रण आपल्याला एकदम मंद आचेवर भाजायचं आहे, अजिबात करपवायचं नाही आहे, घाई घाई करायचं नाही आहे. तर याला भाजायला 40 ते 45 मिनिटाच्या वर टाईम लागतो. तर मी तुम्हाला शेवटी सांगेनच किती टाईम लागला एकूण मला. तर बघा, आता अशा प्रकारे मी व्यवस्थित याला काय करते, मंद आचेवरती भाजून घेते आणि याला सतत हलवत राहायचं आहे, अजिबात इकडे तिकडे व्हायचं नाही आहे. आता यामध्ये मी पुन्हा 2 चमचे तूप घातलेलं आहे. असं करत करत आपल्याला यामध्ये तूपसुद्धा घालायचं आहे. तर शेवटी मी तुम्हाला सांगेलच की एकूण किती मला तूप लागलं यामध्ये 1 वाटी डाळीसाठी. तर बघा, अशा प्रकारे मी याला सतत असं मिक्स करून व्यवस्थित हलवून घेते. आपल्याला थोडं थोडं तूप ॲड करत जायचं आहे आणि अशा प्रकारे भाजत जायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे. आणि हा हलवा एकदम मऊसूद नरम होतो आणि आपण जेव्हा रवाचा हलवा बनवतो ना त्यापेक्षाही चविष्ट लागतो. आणि आता मार्गशीर्षचे गुरुवारसुद्धा चालू होत आहेत, तर प्रत्येक गुरुवारी काय बनवायचं वेगळं, तर त्यासाठी हे मस्त ऑप्शन आहे. तर बघा, आता पुन्हा यामध्ये मी 2 चमचे तूप घातले. आता पुन्हा आपण याला भाजून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं आहे, थोडं थोडं तूप घालून याला भाजत जायचं आहे. एकूण 45 मिनिटाच्या वरती टाईम आपल्याला लागणार आहे, अजिबात घाई करायची नाही आहे. तर बघा, आता यामध्ये मी अजून उरलेलं थोडंसं तूप घालून घेते आणि पुन्हा याला मिक्स करून घेते. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं ना, याला व्यवस्थित थोडं थोडं तूप घालून भाजत राहायचं आहे. हे बघा, त्याचं कलर पण बदललेला आहे आणि याचं टेक्स्चर बघा किती मस्त एकदम स्मूथ झालेलं आहे आणि अजिबात करपलेलं नाही आहे. असंच तुम्हाला करायचं आहे, जरासुद्धा जळून द्यायचं नाही आहे. तर आता बघा, अजून मी यामध्ये 2 चमचे तूप घातलेलं आहे. असं करून मी 2 ते 3 वेळा यामध्ये तूप घातलेलं आहे, थोडं थोडं करून. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला याला एकदम मंद आचेवरती भाजायचं आहे. जसं आपण लाडूंसाठी बेसन कसं भाजतो त्या प्रकारे आपल्याला याला भाजून घ्यायचं आहे. तर हे बघा, अशा प्रकारे आपल्याला काय करायचं, भाजायचं आहे. आता शेवटी उरलेले 2 चमचे तूप अजून मी घालते यामध्ये.
तर एकूण मला 1 वाटी डाळीसाठी जवळजवळ पावणा वाटी तूप लागलेलं आहे आणि वजनी प्रमाणात म्हटलं तर 150 ग्राम डाळीसाठी 100 ग्राम किंवा 125 ग्राम तुपाचा वापर मी इथे पूर्ण केलेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे मी याला व्यवस्थित मंद आचेवरती भाजून घेते. बघा, आता एकदम मिश्रण व्यवस्थित झालेलं आहे आणि कलरसुद्धा मस्त आलेला आहे. तर हे बघा, आता आपलं मिश्रण भाजून झालेलं आहे परफेक्ट. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे साखर घालायची आहे. तर गोड तुम्ही जेवढं कमी जास्ती घालता खाता त्या अकॉर्डिंग तुम्ही यामध्ये घालू शकता. तर बघा, आता मी 1 वाटी डाळीसाठी 1 वाटीच्या जवळ साखर घातलेली आहे, म्हणजे जेवढी आपली डाळ आहे तेवढीच मी साखर घातलेली आहे. आता यामध्ये मी घालते इलायची पावडर अर्धा चमचा आणि सगळं मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेते. त्यानंतर आपण यामध्ये घालणार आहोत 1 वाटी दुधाची, 1 ते 1.5 वाटी घातली तरी चालेल. तर मी 1 वाटी यामध्ये व्यवस्थित मापाने दूध घातलेलं आहे. दूध हे नॉर्मल टेम्परेचर आहे, ना जास्त गरम आहे ना थंड आहे. तर आता सगळं मिक्स करून घ्यायचं असं. हे बघा अशा प्रकारे. आणि जेव्हा आपण यामध्ये दूध घालतो ना तर साखर पूर्णपणे विरघळली जाते आणि याला एकदम मस्त चव येते. तर त्यामुळे आवर्जून तुम्ही दूध यामध्ये घाला. तर बघा, आता असं व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला जास्त वेळ नाही शिजवायचा आहे, 1 ते 2 मिनटं बस, आपल्याला त्याच्या व्यतिरिक्त जास्त शिजवायची गरज नाही आहे. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडेसे कापलेले काजू बदाम पिस्त्याचे काप. नाही घातले तरी चालेल, ऑप्शनल आहेत, पण जर घातले तर थोडंसं दिसायला चांगलं दिसतं म्हणून मी याच्यामध्ये घालणार आहे. तर बघा, अशा प्रकारे आता मी पहिल्यांदा याला व्यवस्थित भाजून घेतलेलं आहे. बघा, मिश्रण आपलं एकदम परफेक्ट रेडी झालेलं आहे. आता यामध्ये मी घालते काजू बदाम पिस्त्याचे काप आणि याला पुन्हा मिक्स करून घेते. आणि हा हलवा तुम्ही फ्रीजमध्ये 8 दिवस देखील ठेवला तरीही खराब होत नाही, एकदम मस्त राहतो. जेव्हा तुम्हाला खायचं तेव्हा तुम्ही गरम करून खाऊ शकता, अजिबात काहीच प्रॉब्लेम येत नाही. तर बघा, त्याला व्यवस्थित मी मिक्स केले आणि बघा मिश्रण अजिबात कढईला चिपकत नाहीये, एकदम वेगळं होतंय, म्हणजे आपला परफेक्ट हलवा झालेला आहे. तर हे बघा, आता याला आपण सर्व करूया. तर मी याला काढून घेते. हे बघा, अशाच प्रकारे तुम्ही सुद्धा एकदम परफेक्ट हलवा बनवू शकता. मेजरमेंट एकदम परफेक्ट सांगितलेलं आहे मी, तर नक्कीच ट्राय करा. आणि हे बघा, मी यावरती थोडेसे पिस्त्याचे काप घातलेले आहेत. अगर जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा अशाच सोप्या रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. चला तर मग भेटूयात एका नवीन रेसिपीमध्ये, तोपर्यंत बाय.